हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आपण पार्ट फर्स्ट किचन क्लिनिंगमध्ये पाहिलेच आहे की आपण आपल्या किचनमध्ये कुठल्या वस्तू कशा कशा स्वच्छ केल्या पाहिजे जेणेकरून आपलं किचन घाण होणार नाही. तर त्याच प्रकारे आजच्या आपण पार्ट 2मध्ये पाहणार आहोत की फ्रीज क्लिनिंग, म्हणजेच दर महिन्याला आपण जर अशा पद्धतीने फ्रीज स्वच्छ केला तर त्यामध्ये वासही येणार नाही आणि आपला फ्रीज अतिशय स्वच्छ राहील. जसा माझा फ्रीज मला क्लीन करायचा आहे किंवा थोडासा घाण झाला आहे असं वाटतं तेव्हा मी शक्यतो भाजीपाला जास्त आणायचा टाळतेच. मग जेव्हा मी किचन वगैरे पूर्ण क्लीन करून घेते व माझं फ्रीजही क्लीन करते त्या दिवशी मी एकदा किराणा भरून घेते. किचनचा भाजीपाला वगैरे ह्या गोष्टी पण मी त्याच दिवशी भरून घेते व मी काय काय भरते आणि कशा पद्धतीने मी 8 दिवसाच्या किंवा 10 दिवसाच्या भाज्या आणून कशा पद्धतीने स्टोअर करते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात आजच्या दिवशी मी पूर्ण स्वच्छ स्वच्छ भाज्या आणि फ्रेश भाज्या घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आपला फ्रीज पूर्ण रिकामा करायचा आहे. जे जे काही पहिल्या वस्तू असतील, काही केचप्स वगैरे किंवा बाकी काही गोष्टी असतील, भाज्या सर्व बाहेर काढून घ्यायच्या आहेत. फ्रीजचा ड्रावर व बाकी सर्व फ्रीजचे पार्ट स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी जास्त काही तुमच्यासोबत डीपमध्ये एक्सप्लेन करत बसत नाही आहे, फक्त शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. तर फ्रीज पूर्ण क्लीन करून झाला की फ्रीज पूर्ण कोरडा होईपर्यंत आपण आता फ्रीजमधले डब्बेही स्वच्छ कोरडे आणि क्लीन करून घ्यायचे आहेत व पूर्ण डब्यांमध्ये आपल्या अशा पद्धतीने आपण भाज्या टाकायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर शिमला मिरची आपण अशा पद्धतीने पॅक करू शकतो, जेणेकरून ही मिरची जवळपास एक 10 ते 15 दिवसात त्याला काहीही होणार नाही आणि फ्रेश राहील. तर आता आपण टोमॅटोही, आम्हाला टोमॅटो जास्त लागतात, तसंच आमच्या श्लोकलाही टोमॅटो खायला खूप आवडतो, त्यामुळे मी 1 किलो टोमॅटो नक्कीच परचेस करते. एक 15 दिवसासाठी आम्हाला 1 किलो टोमॅटो नक्कीच लागतात. तर त्यामुळे टोमॅटोही भरपूर असल्यामुळे मोठ्या डब्यामध्ये आपण टोमॅटो अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवले तर ते खराबही होणार नाहीत आणि फ्रेश राहतील. हे डब्बे मी डीमार्टमधनं घेतलेले आहेत. जर तुम्हालाही हे डब्बे घ्यायचे असतील तर तुम्ही ऑनलाईनलाही घेऊ शकतात. जर डीमार्टला घेतले तर थोडे स्वस्तही येतील आणि त्याची क्वालिटी एकदम छान आहे, अतिशय मजबूत आहेत हे डब्बे. हवं तर तुम्ही डीमार्टमधून किंवा ऑनलाईन परचेस नक्कीच करू शकतात. तर अशा प्रकारे हे 4 डबे आहेत आणि बाकी बरेचसे माझ्याकडे डबे आहेत. मी शक्यतो पूर्ण पालेभाज्या डब्यांमध्ये स्टोअर करते. तर माझा मंथली किराणा म्हणजे अगोदर ती मी भरले शिमला, टोमॅटो आणि आलं. आलं आम्हाला चहाला व अशा स्पेसिफिक काही भाज्या आहेत त्या भाज्यांना नक्कीच आलं लागतं, म्हणून मी प्रत्येक वेळेस भाज्या वगैरे घ्यायला गेल्यावर एक छटाक आलं घेऊनच येते. नंतर कढीपत्ता. कढीपत्ता तसा माझ्याकडे बरंचसं स्टोअर असतो, पण नेहमी नेहमी तो डब्बा काढायला लागू नये म्हणून मी असा थोडासा कढीपत्ता वरती काढून ठेवते, जेणेकरून पूर्ण खराब होणार नाही.
तर अशा प्रकारे आपण अगदी आपलं 15 दिवसाचं पूर्ण भाज्यांचं नियोजन लावू शकतो व तसंच एकदा फ्रीज स्वच्छ पूर्ण क्लीन केलं तर 1-1.5 महिना तर फ्रीज आपला घाण होणार नाही, आपण अशा पद्धतीने सर्व नियोजन लावलं तर. तर आता मी असे माझ्याकडं काही 4 ते 5 डबे आहेत, यातही मी बऱ्याचपैकी भाज्या आणलेल्या असल्यावर स्टोअर करून ठेवते. पण याच्यापूर्वी याखाली एक छोटासा पेपर टाकायचा जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. टोमॅटोला शक्यतो पाणी सुटत नाही, शिमलाला पण नाही सुटत, त्यामुळे मी त्याखाली पेपर टाकलेला नाहीये. मिरच्यांच्या देठामुळे त्यांना पाणी सुटतं व मिरच्या नासू नये म्हणून आपण त्याखाली एक छोटासा बटर पेपर टाकून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. आपण अशा पद्धतीने भाज्या जर स्टोअर केल्या तर त्याला 15 दिवस कुठल्याही प्रकारचं नासणार नाहीत किंवा बुरशी येणार नाही, खराबसुद्धा होणार नाहीत भाज्या. व आपल्याला सारखं सारखं एक पाव पाव किलो घेऊन येण्यासाठी मार्केटला पळायची गरज नाही आहे किंवा खराब झाल्या म्हणून फेकायची पण गरज नाही आहे. तर असंच काहीसं एक छोटंसं क्लिनिंग रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व करत आहे. याने तुम्हाला नक्कीच तुमच्या काही स्वयंपाकघराशी रिलेटेड कंप्लेंट्स असतील किंवा काही गोष्टी असतील तर नक्कीच सॉल्व्ह होतील. बरेच जण भाज्या आणल्या की जशाच तशा कॅरीबॅग फ्रीजमध्ये कोंबतात, मग त्यांनी त्या भाज्या नासतात, खराब होतात, काही आतल्या आत वाळतात व त्यांनी आपला फ्रीजही बऱ्यापैकी खराब होतो. त्यामुळे एक आपलं 10 ते 15 मिनिट लागतात आपल्याला सगळं अरेंज करायला. जर अरेंज करून ठेवलं तर वेळेत आपल्याला भेटेलही. आणि त्यातलाच दुसरा ॲडव्हान्टेजेस म्हणजे आपल्या भाज्या सर्व गोष्टी स्वच्छ आणि छान राहतील. इवन लिंबूपासूनही आपण असं डब्यांमध्ये ठेवलं तर लिंबूसुद्धा खूप छान फ्रेश राहतात आणि योग्य म्हणजे आपल्याला कळतं की कशात काही ठेवलेले आहे. आणि माझे बऱ्यापैकी डबे ट्रान्सपरंट असल्यामुळे लगेच वरतून दिसतं की कशामध्ये काय आहे. जर त्याच गोष्टी आपण पॉलिथिनमध्ये वगैरे ठेवला तर त्यावरतून आपल्याला सहसा जास्त दिसणार नाहीत आणि बरंच पॉलिथिनचा गर्दा आपल्या फ्रीजमध्ये होईल. यामध्ये मी आणले होते बटाटे, पण बटाटे आता फ्रीजमध्ये न ठेवता मी माळव्याच्या ट्रॉलीमध्ये ठेवते. कांदा, आलू आणि अजून लसूण ह्या 3 गोष्टी मी बाहेर ठेवते भाज्यांच्या ट्रॉलीमध्ये. बाकी सर्व गोष्टी फ्रीजमध्ये अशा पद्धतीने आपल्याला अरेंज करायच्या आहेत. तर अतिशय सोपं आहे हे सगळं करणं. एकदाच खूप घाण झालेला फ्रीज घासण्यापेक्षा असं काहीसं आपण तुरळक गोष्टी अधूनमधून क्लीन करत राहिलो तर आपल्याला पुरेपूर मदत पण होते आणि जेणेकरून आपला किचन अगदी सुरेख दिसतो आणि आपल्याला घाण घाण असं वाटणार नाही. हे रुटीन मी प्रत्येक महिन्याला माझं चालूच असतं. मी एका महिन्याला जवळपास माझा फ्रीज क्लीन करते, कारण माझं बाळ छोटं असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ते पण फ्रीजमध्ये टाकतं, बाहेर काढतं किंवा आपण दुधाची साय, दही अशा गोष्टी दूध ठेवत असतो, घेता वेळेस करता वेळेस बऱ्याचशा गोष्टी आतमध्ये सांडतात, त्यामुळे आपला फ्रीज घाण होतो. परत बॅटर असतं, इडलीचं वगैरे, त्यानेही आपला फ्रीज बराचसा घाण होतो. त्यामुळे आपण आपला फ्रीज प्रत्येक महिन्याला क्लीन केला पाहिजे आणि ते अशा पद्धतीने जर तुम्ही क्लीन केला तर नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल आणि फ्रीज उघडला की त्यामध्ये भाज्याही खूप छान पद्धतीने ठेवलेल्या असल्या तर तुम्हाला स्वयंपाक करायला खूप छान इंटरेस्ट येईल. तर अशाच प्रकारे खालची जी माझी फ्रीजची ट्रॉली आहे त्यामध्ये मी जसं की कद्दू, भोपळा, गोबी, फ्लावर, जर आता डबे नसतील किंवा डबे खूप छोटे असतात आणि ह्या गोष्टी डब्यामध्ये बसणं शक्य नाही तर ह्या तुम्ही खालच्या फ्रीज ट्रॉलीमध्ये ठेवल्या तरी छान राहतात. यामध्ये ज्याच्यापैकी मी फ्रूट्स, ॲपल, संत्री, डाळिंब सगळं खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवते. जर कद्दू वगैरे असेल तर तेही ठेवते. तर ह्याने माझे फ्रूट्सही स्वच्छ राहतील आणि ह्या गोष्टी कशा मोठ्या असल्यामुळे त्या लगेच आपल्याला घ्यायलाही सापडतात आणि याने आपलं जास्त असं काही घाणही होणार नाही. तर एवढं सोपं असतं. कुठेही फळभाज्या किंवा कुठेही सगळ्या गोष्टी फ्रीजच्या डोअरमध्ये इकडे तिकडे टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने अरेंज केलेलं कधीही चांगलं. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतात. तर हे डबे तुम्हाला हवे असतील तर मेशोवरती पण तुम्हाला भेटून जातील. तुम्ही एकदा चेक करून हे डबे नक्कीच मागू शकतात, याने तुम्हाला पुरेपूर मदत होईल आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या भाज्या क्लीन राहतील. इवन ह्याच भाज्या नाही, शिमला टोमॅटोच नाही, आपण हिरव्या पालेभाज्यासुद्धा अशा पद्धतीने जर ठेवल्या तर एक 5 ते 6 किंवा 8 दिवस आपल्या हिरव्या पालेभाज्या छान राहतात. तसंच मी ह्या वेळेसच्या भाजीपाल्यांमध्ये चमकुऱ्याची पानं, यालाच आपण आळूची पानं असे म्हणतात, ही आळूची पानं पण घेऊन आली होती. तर तेही पानं मी छान असा बटर पेपर खाली टाकून त्यामध्ये स्टोअर करून ठेवले. मी बरेचसे पानं घेऊन आले होते, जर ते वरी तसेच ठेवले वरती तर ते खराब होतील म्हणून मी त्याला अशा पद्धतीने डब्यात अरेंज करून ठेवली. अळूच्या पानाची वडी मला खूप जास्त आवडते आणि ह्या वड्या मी शिजवूनसुद्धा करते. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असतील तर कमेंट करून नक्की कळवा, मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अशा प्रकारे मी माझा आठवड्याचा भाजीपाल्यांचा बाजार करते, म्हणजेच माझी आठवड्याची भाजीपाल्यांची शॉपिंग मी करत असते व एवढं माझं आठवड्याचं भाजीपाला असतो. हा भाजीपाला फक्त 8च दिवस नाही तर कधी कधी मला 10 दिवस जातो. यातल्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या की अजून 8 दिवस मला आणायची गरज नाही, जसं की टोमॅटो, आलं, ह्या गोष्टी जास्त काही लागत नाहीत, पण तसं आज मी घेऊन आले होते म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. त्याचप्रकारे आता आपण पालकही बरेच जण आणलं की पालकाची पेंडी तशीच फ्रीजमध्ये कोंबतात, पण त्याने आपला फ्रीजही घाण होतो आणि पालकही नासून जाते त्याच्या काड्याने. त्यामुळे स्वच्छ असे पानं आपण पालकाचे स्वच्छ करून सेम ह्यालाही डब्यामध्ये खाली बटर पेपर टाकून त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण फ्रेश पालेभाज्या भरपूर आणत असतो आणि त्याच पालेभाज्या वेस्ट होऊ नये व त्याचा आपण पुरेपूर वापर करू म्हणून आपण त्यांना अगोदर व्यवस्थित स्टोअर करायचं आहे. पालक म्हटलं की बऱ्याच जणांना पालकपुरी, पालकाचे धपाटे, पालकाचं वरण, पालकाची भजी, पालक पनीर ह्या गोष्टीसाठी आपण नेहमी पालक वापरत असतो. तसंच आम्हालाही पालकाचे धपाटे आणि पालकाचं वरण खूप जास्त आवडतं, त्यामुळे माझ्या आठवड्याच्या बाजारामध्ये पालक मी नक्कीच घेऊन येते आणि पालक खाल्लेली पण चांगली असती. मी माझ्या मुलालाही खूपच देते आणि तुम्हीही पालक खाल्ली पाहिजे. तर अशा प्रकारे एका छोट्याशा डब्यामध्ये खाली बटर पेपर टाकून आपण पालकही स्टोअर करायची आहे. हवं तर तुम्ही भरपूर असेल तर 2 डब्यामध्ये स्टोअर करू शकतात, कारण एका वेळेला एकदा बाहेर काढलं की परत तो डब्बा आत ठेवला त्याला पाणी सुटायचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे दोन्ही ठिकाणी जर डिवाइड करून ठेवली तर आपल्याला एक वेळेला जेवढी करायची आपण तेवढी काढू शकतो, जेवढी बाकीची राहिलेली आहे तेवढी स्वच्छ आणि छान राहील. जर बराच वेळ आपण भाज्यांचा डबा बाहेर काढून आत परत ठेवला तर त्याला पाणी सुटतं. हे मी बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलेलं आहे आणि तुम्हीही नक्की ऑब्झर्व करा, तुमच्याही लक्षात येईल. तर असं काहीसं माझं होतं आजचं व्हेजिटेबल्सचं पूर्ण क्लिनिंग आणि पॅकिंग व मी कसं स्टोअर करते हे मी तुम्हाला आज शेअर केलं. तर त्याचबरोबर मी पूर्ण फ्रीजही छान असा क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. फ्रीज क्लीन करतानाचाही व्हिडिओ मी रेकॉर्ड केला होता, पण चुकून माझ्याकडून रेकॉर्डिंग बंद झाली, त्यामुळे मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. तर असं काहीसं माझं फ्रीजचं क्लिनिंग होतं आणि भाज्यांचं पण स्टोरेज कसं करायचं, तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. तुम्ही पाहू शकतात पूर्ण स्वच्छ असं मी फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे. तर असं काहीसं आपलं फ्रीज आणि किचन पण क्लीन असलं तर आपल्याला स्वयंपाक करावासा वाटतो आणि एक टाईपचा जोश येतो. पण जर आपलं किचनच क्लीन नसेल तर आपल्याला एक असं लेझी लेझी वाटतं. त्यामुळे आपण आपलं किचन नेहमी अरेंज करून आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर चला आता आपण यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने ज्या भाज्या जास्त लागतात त्या अलीकडे ठेवूयात आणि ज्या अगदी कमी लागतात त्या पलीकडे, अशा पद्धतीने आपण आपला फ्रीज अरेंज करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात आपलं फ्रीजही छान दिसतंय. तर अगदी अस्तव्यस्त सामान फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा रुटीननं ठेवलेलं कधीही चांगलं. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची पूर्ण क्लिनिंग व माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि मेन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे बरेचसे मी हेल्पफुल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच एकदा पाहून घ्या, तुम्हाला पुरेपूर हेल्प होईल. आणि सीझन वाईज बऱ्याचशा रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. काही डेकोरेशन व्हिडिओ, परत देवाचे डेकोरेशन्स, डेवोशनल व्हिडिओ हेही तुम्हाला पाहिजे असतील किंवा काही इश्यू असतील किंवा काही कसं डेकोरेट करायचं वगैरे, आर्ट क्राफ्ट अशा बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि जे काही आपले मसाले वगैरे अशा छोट्या गोष्टी आहेत त्या आपण दरवाजामध्ये अशा पद्धतीने ठेवू शकतो. तर असा होता आजचा माझा किचन क्लिनिंगचा पार्ट 2. I hope तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात आणखी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.